न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीत भाजपाच्या रॅलीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधले. नगराध्यक्षासाठी महेश पवार यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. निखिल देठेच्या पक्षप्रवेशाने भाजपमध्ये ऊर्जा संचार. काल दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोज शनिवारला नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता भारतीय जनता पार्टीकडून महेश पवार यांनी मोठ्या उत्साहात व असंख्य जनतेसोबत ढोल ताशांच्या गजरात रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला. काढण्यात आलेल्या या रॅलीतून भाजपाचे शक्ती प्रदर्शन जनसंख्येतून दिसून आले. भारतीय जनता पार्टीचा विजय असो या जयघोषाने संपूर्ण रॅली दुमदुमून गेली होती. या रॅलीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधले असून कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जेचा संचार वाढत असताना दिसून आला. दुपारी 12 वाजता अष्टभुजा मंदिर घाटंजी येथून अष्टभुजा मातेचे दर्शन घेऊन रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅली अष्टभुजा माता मंदिरातून शिवाजी चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेन लाईनने पोलीस स्टेशन चौकातून ढोल ताशांचा व फटाक्याची आतिषबाजी करत शहराचे लक्ष वेधले. नंतर रॅली पुढे सरकत नगर परिषद कार्यालयाकडे रवाना झाली. नगर परिषदेत पोहोचताच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह एकूण 20 नगरसेवकांचे नामांकन दाखल करण्यात आले. शहरातील 10 प्रभागातील उमेदवारांचा हा ताफा मोठ्या उत्साहात नगर परिषद प्रशासकीय कार्यालयात पोहोचला. दरम्यान मागील आठवड्यात भाजपाचे नगराध्यक्ष आणि युवा उद्योजक यांनी पक्षाला राजीनामा देत शिंदे गटाच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतला होता. या घडामोडीमुळे भाजपला धक्का बसेल अशी चर्चा होती, परंतु काल अचानकपणे युवा तडफदार नेतृत्व निखिल देठे व अनुभवी गणेश उन्नरकर यांच्या भाजपा पक्ष प्रवेशामुळे ती उणीवा पूर्णपणे भरून निघेल असे एकच चर्चा शहरात जोर धरत आहे. या पक्ष प्रवेशामुळे शहराच्या विकासासाठी भविष्यात फायदाच होईल अशा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या. सकाळपासूनच रॅलीत सहभागी होण्यासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. त्यामुळे शेकडोंच्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीमध्ये आर्णी केळापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजू तोडसाम, माजी आमदार तथा लोक नेते अण्णासाहेब पारवेकर, माजी शिक्षण सभापती तथा भाजपा नेते देवानंद पवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश पवार, तालुका अध्यक्ष विजय बैस, सुरेश डहाके, अजय पालतेवार, आकाश मारावार, बालू खांडरे, अमित पडलवार, अंकुश ठाकरे, नीरज मन्ने, भाजपा तालुका अध्यक्ष मच्छीमार शेल, साधना माडुरवार यासह हजारो नागरिक, महिला, युवक आणि कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते.
याचा.